मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेट याची मागणी मनोजदादा यांनी का केली असेल? मग आता निजामशाही जी आहे तर ती फक्त मराठवाड्यातच होती. मराठवाड्यामध्ये निजामशाही होती त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मराठा कुणबी हे एकच आहे. मग महाराष्ट्रातील लोकांना हा निर्णय कसा लागू होईल? म्हणजे कुणबीला जर समजा फक्त मराठवाड्यातल्या लोकांना आरक्षण दिलं तर राज्यातल्या लोकांना कसं येऊ शकतं? मग त्यासाठी आला सातारा गॅझेट. मग सातारा गॅझेट काय आहे, हैदराबाद गॅझेट काय आहे आणि हैदराबाद गॅझेटची नेमकी गरज का पडली आणि का मागच्या वेळेस जे झालं होतं की युद्धात आपला राजा जिंकला आपण तहात हरला अशी गोष्ट जी झाली होती, पण आता सर्व सूचकपणे म्हणजे मुळापासून अशी तयारी चालू आहे की आता ही जी क्रांती आहे, हे जे यश आहे किंवा आरक्षण जे आहे तर ते मिळाल्याशिवाय थांबणार नाही. आणि सर्वतोपरी आपल्या टीमनी ही जी तयारी आहे, मनोजदादा पाटील आणि बाकी टीमनी जी आहे तर ती कशी केलेली आहे सगळं डिटेल मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ थोडासा लंबा झाला तरी चालेल, पण या व्हिडिओमधून तुम्हाला मागच्या ज्या चुका आहेत किंवा मागच्या वेळेस मराठा समाजाला जे आरक्षण मिळालं होतं तर ते का मिळालं नव्हतं, कोणत्या कारणांमुळे मिळालं नव्हतं हे जर समजलं तर तुम्हाला मनोजदादाच्या आणि टीमच्या ज्या मागण्या आहेत, सातारा गॅझेट असेल किंवा हैदराबाद गॅझेट असेल, ही मागणी का असता हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळेल. तर चला आता सुरू करूया. नमस्कार, तत्पूर्वी माझं नाव अमोल देशमुख आणि स्वागत करतो तुमच्या या व्हिडिओमध्ये. मागच्या वेळेस बघा दोन हजार अठरा ते दोन हजार एकोणवीसच्या एकवीसच्या दरम्यान मराठा आरक्षण मिळालं होतं आणि ते रद्द झालं होतं. तर ते का रद्द झालं होतं ते पण पाहूया. महाराष्ट्र सरकारने दोन हजार अठरा मध्ये S E B C socially आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास नावाने मराठा समाजासाठी सोळा टक्के आरक्षण लागू केलं होतं. ठीक आहे, ते रद्द केलं. दुसरं एक ई डब्ल्यू एस जे आहे हे देखील आरक्षण आहे दहा टक्क्याचं आहे. आता हे स्पेशली मराठा समाजासाठी नाहीये, जे भज्याकडे पाहून जलेबी मागतात ना हे त्यांच्यासाठी, हे केंद्र सरकारचं आहे. म्हणजे केंद्र सरकारनं बाकीच्या सगळ्या राज्यामध्ये जे काय म्हणता येईल की एका विशिष्ट वर्गातले लोक आहेत त्यापैकी सोशली इकॉनॉमिकली बॅकवर्ड ज्या एस ई बी सी आहे तर त्यांच्या व्यतिरिक्त इकॉनॉमिकली वीकर सेक्शन आहे त्यांच्यासाठी दहा टक्के आरक्षण दिलेलं, म्हणजे सेपरेट मराठा समाजासाठी नाही येते, लक्षात घ्या. आणि जर परत तुम्ही वाकडे तिकडे चष्मे घालून घरच्यांनाही तुमच्या बायकांना येऊन तुम्ही सांगतात आणि की आता जे जुनं ई डब्ल्यू एस दिलं आणि परत आता मराठा आरक्षण मागतात हे कसं होईल, समजून घ्या, समजून घ्या व्यवस्थित. नंतर तुम्ही शंभर टक्के म्हणणार की मराठ्यांनी गनिमी कावा केला, कसं ते पण समजवतो. बघा आता अगोदर हे समजून घेऊ की मागचं काय झालं. यालाच आव्हान देऊन खटले म्हणून मुंबई हायकोर्ट आणि नंतर सर्वोच्च न्यायालयात गेले होते आणि दोन हजार एकवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयानं हे आरक्षण रद्द केलं होतं. ठीक आहे, मग आता का रद्द केलं होतं ते समजून घ्या. आता रद्द होण्याची प्रमुख कारण काय होती की पन्नास टक्क्याची मर्यादा जी आहे तर ती ओलांडली गेली होती. पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण जे आहे तर ते भारतात राहू शकत नाही हे आहे. आधीच महाराष्ट्रामध्ये एस सी तेरा टक्के, एस टी सात टक्के आणि ओबीसी एकोणीस टक्के, परत ते S B C V J N T मिळून बावन्न टक्क्यापेक्षा जास्त आरक्षण होतं आणि मराठा समाजाला अतिरिक्त सोळा टक्के देण्यात आलं होतं, म्हणजे जवळपास ते सत्तर टक्क्याच्या वरती गेलं होतं. म्हणून काय झालं की ते आरक्षण रद्द झालं. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की हे इंदिरा साहनी म्हणजे एकोणीसशे ब्याण्णवला त्या खटल्यामध्ये निर्णय दिला होता की पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण जे आहे तर ते राज्यात दिलं जाऊ शकत नाही किंवा भारतामध्ये कुठल्याही राज्याला ते नसतं. पण काही अपवादात्मक परिस्थिती जर सरकारनं जर सादर केली सर्वोच्च न्यायालयासमोर तर ते हे जे पन्नास टक्के आरक्षण आहे त्याच्यापेक्षाही पलीकडे जाऊ शकतं. हे देखील एक सत्य आहे. ती कोणती परिस्थिती आहे आणि ती सिद्ध करायची असेल तर त्यासाठी काय काय लागतं ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. ठीक आहे, चला पुढचं आता रद्द होण्याचे जे दुसरं मुख्य कारण होतं मराठा समाजाचं आरक्षण ते म्हणजे आहे मागासलेपणाचा पुरावा जो आहे तर तो अपूर्ण होता. म्हणजे मराठा समाज मागासलेला आहे असं मानण्यात आलेलं नाही. मूठभर लोकांकडे समजा ठीक आहे काही थोडाफार पैसा आहे, पण बाकी सगळाच समाज मागासलेला आहे असं म्हणता येणार नाही, असं हायकोर्टचं I mean supreme कोर्टचं हे होतं. गायकवाड आयोग त्यावेळेस नेमला होता. गायकवाड अहवालाने गायकवाड आयोगाने अहवाल दिला, पण न्यायालयाला सगळी आकडेवारी जी आहे तर ती ठोस नाही वाटली आणि संपूर्ण समाज मागास आहे हे स्पष्ट सिद्ध होत नाही किंवा झालं नाही. कारण मराठा समाज जो आहे तर तो राजनीतिक याच्यात ना खूप पुढे आहे, सगळ्या याच्यामध्ये मराठा जे आहे तर ते आहे, तर त्याचा एक आधारभूत घेऊन का सांगितलं होतं की मराठा समाज जो आहे तर तो मागासलेला आहे. मग आता मराठा समाज मागासलेला आहे हे सिद्ध करायसाठी सातारा गॅझेट आणि हैदराबाद गॅझेट कशी मदत करेल हे देखील पाहून घ्या. थोडासा वेळ बघा. विशेषतः राजकीय प्रतिनिधित्व मोठं असल्यामुळे काय आहे की मागासपणावर प्रश्नचिन्ह उभं राहिलं होतं. आता बघा, रद्द होण्याचं जे तिसरं कारण होतं ना, नवीन वेगळं आरक्षण तयार केलं होतं. म्हणजे आता पन्नास टक्क्याच्या वरती जाऊ शकत नाही म्हणून मराठा आरक्षण वेगळं देण्यात आलं होतं आणि ते सोळा टक्के केलं होतं. आणि सरकारने मराठ्यांसाठी S E B C quota बनवला होता, म्हणजे सोशली इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लासेस, आणि ई डब्ल्यू एस म्हणजे काय, इकॉनॉमिकली वीकर म्हणजे आर्थिकदृष्ट्या, पण हा कोणता आहे, सोशली आणि एज्युकेशनली, सामाजिक आणि शैक्षणिक. ओबीसी मध्ये समावेश करण्याऐवजी पन्नास टक्क्याच्या वरती गेलेलं होतं, म्हणजे ओबीसी मध्ये समावेश न करता अतिरिक्त दिलं गेलं म्हणून ते सत्तर टक्क्याच्या वरती गेलं, म्हणून ओबीसी करण्याऐवजीमुळे पन्नास टक्क्याच्या वर गेलं, म्हणून आरक्षण थेट न्यायालयाच्या कसोटीवर जे आहे तर ते अपयशी ठरलं. म्हणजे आता मराठा समाजाला जो न्याय मिळावा किंवा आरक्षण मिळावा म्हणून मराठा समाज हा मागासलेला आहे. काही नोंदी हैदराबाद आणि गॅझेट हैदराबाद आणि सातारा गॅझेटमध्ये आहेत की मागासवर्गीय समाज आहे आणि आताचा जो समाज आहे तर तोच आहे हे सिद्ध करण्यासाठी हैदराबाद आणि सातारा गॅझेट आहे. पुढे आपण ते एकदम डिटेलमध्ये पाहूया. रद्द होण्याचं चौथं कारण होतं विशेष परिस्थिती सिद्ध करू शकले नाही. आता सरकारला काय करावं लागतं की ही विशेष परिस्थिती आहे, सदरील जर समाजाला जर समजा आरक्षण द्यायचं असेल तर विशेष परिस्थिती काय आहे हे सिद्ध करावं लागतं. पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आरक्षण देण्यासाठी अत्यंत अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करावी लागते. सर्वोच्च न्यायालयाला वाटलं की महाराष्ट्र सरकारने अशा प्रकारची परिस्थिती केलेली नाही, म्हणजे राजकीय हेतू जो आहे ना तर तो तेवढा ट्रान्सपरंट नव्हता किंवा तो प्रखर नव्हता म्हणता येईल. म्हणून काय झालं की सर्वोच्च न्यायालयाला ते वाटलं नाही. म्हणून आता जो मनोज दादा यांनी जो जी आर सरकारकडून मागवला, म्हणजे यात दिसतं की सरकारची तयारी आहे, विशेष परिस्थिती दाखवलेली नाही त्यावेळेस, आता विशेष परिस्थिती दाखवलेली आहे, म्हणजे सरकारवर देखील हा दबाव येणार आहे. नाव आता रद्द होण्याची प्रमुख कारण जे आहे तर ते सम, समजून घेऊया. किंवा जर आपल्याला एखाद्या समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं असेल तर त्या आरक्षण मिळवून देण्यासाठी काय काय आपल्याला कसरत करावी लागेल किंवा कुठली अपवादात्मक परिस्थिती आहे तर ते सिद्ध करायचं असेल तर येऊया. बघा आपण इथे काय करूया, आदिवासी समाज न घेता समजा एक्स, कुठलाही एक समाज घेऊया, ठीक आहे. मग एक्स समाजात शैक्षणिक पातळी खूप कमी आहे. जर आपल्याला समजा असं दाखवायचं आहे की बाबा एखाद्या समाजाला आरक्षण मिळवायचं आहे तर मग हा जो एक्स समाज आहे याच्यामध्ये काय आहे की शैक्षणिक दर्जा जो आहे तर तो खूप कमी आहे, मुलं शाळेत जात नाहीये आणि त्यांची उपस्थिती जी आहे ना तर ती खूप कमी आहे. गरिबीचे प्रमाण या एक्स समाजामध्ये खूप जास्त आहे. Then बहुतांश लोक जे आहे ना तर ते शेती करतात किंवा जंगलातील काय आहे पारंपरिक कामावर अवलंबून आहे. त्यांचं आरोग्य सुविधा जी आहे तर ती चांगली नाही आहे आणि पायाभूत सुविधा ज्या आहेत ना तर त्यांच्या खूप मागे आहे. हे जर दाखवलं प्लस सरकारी नोकऱ्यामध्ये या एक्स समाजाचं जे प्रतिनिधित्व जे आहे तर ते फार कमी आहे, अशा जर परिस्थिती असेल, अपवादात्मक परिस्थिती असेल तर त्यावेळेस सर्वोच्च न्यायालय मानतं आणि सरकारची ही तयारी दाखवावी लागते खाली तशी, आणि नंतरच मग त्या अपवादात्मक परिस्थितीमध्ये त्या विशेष समाजाला पन्नास टक्क्यापेक्षा जरी जास्त असेल तरीही त्यामध्ये विशेष असं आरक्षण देण्याची एक प्रावधान यामध्ये आहे. समजा आता आदिवासी संदर्भातलं घेऊया की काही राज्यामध्ये जिथे आदिवासी लोकसंख्या जास्त आहे, ठीक आहे, आदिवासी लोकसंख्या जास्त आहे, बाकी इतर समाजाचे लोक कमी आहेत, पण त्यांना काय आहे की आरक्षण देण्यासाठी कोर्टाने मान्यता दिलेली आहे. जसं की मध्य प्रदेश, छत्तीसगड, ईशान्येकडील राज्य जे आहेत तर तिथे आरक्षण जे आहे तर ते पन्नास टक्क्यापेक्षाही जास्त आहे, कारण तिथला जो आदिवासी समाज आहे तर तो खूप जास्त आहे, मोठा आहे आणि त्यांचे हे जे निकष आहे तर हे बरोबर त्याच पद्धतीने आहेत, म्हणून पन्नास टक्क्यापेक्षाही जास्त जरी गेलं तरीही काय केलेलं आहे की कोर्टानं त्यांना दिलेले आहे. कारण याचं कारण काय आहे, मुख्य पायाभूत कारण आहे, कारण सरकारने दाखवलं की इथली परिस्थिती अत्यंत अपवादात्मक आहे. मग आता सरकारला हे दाखवावं लागणार आहे प्रखरपणे. मनोज दादा आणि मराठा समाज ही परिस्थिती कोर्टासमोर दाखवू शकत नाही, म्हणून सरकारनं ही परिस्थिती मराठा बांधवांच्या बिहाफमध्ये दाखवावी यासाठी हा गॅझेट जो आहे हैदराबादचा गॅझेट मी तुम्हाला पुढे दाखवतो, ते हैदराबाद आणि साताऱ्याचा आहे. साताऱ्याचं का मागवलं ते देखील सांगतो मी तुम्हाला, ठीक आहे. जे म्हणत होते ना की फक्त आता या हैदराबादच्या गॅझेटचा फायदा फक्त मराठवाड्यातील काही जिल्ह्यातील लोकांनाच होणार आहे आणि पश्चिम महाराष्ट्र झालं किंवा उत्तर महाराष्ट्र झालं त्यांना होणार नाही, तर ते देखील होणार. त्याच्यासाठी सातारा जो गॅजेट आहे ना तो घेतलेला आहे. पूर्णपणे अभ्यासपूर्वक ही जी कारवाई आहे ना तर ही केलेली आहे. ठीक आहे. आता हैदराबाद गॅझेट म्हणजे काय ते पाहूया. हैदराबाद गॅझेट म्हणजे काय ते तर तुम्हाला अगोदरच बऱ्याचशा शिक्षकांनी सांगितलेलं आहे, दाखवलेलं आहे की त्यामध्ये मराठा कुणबी हे दोन्ही शब्द एकच आहे, हे सगळं काही दाखवलेलं आहे. ठीक आहे. पण हैदराबाद गॅझेट का कशामुळे मागवला हे आपण पाहतोय. ठीक आहे. एका काळी पहा त्यावेळेस निजामशाही होती आणि मराठवाडा हा निजाम निजामाच्या हैदराबाद संस्थानात होता. आता एका शिक्षकांनी यांचे मिलियनमध्ये सबस्क्रायबर आहेत तर त्यांनी सांगितलं की हैदराबाद हा पाकिस्तानचा भाग होता. अरे बाबांनो, पाकिस्तानचा भाग नव्हता, पाकिस्तानमध्ये विलन होईन आमचं हे सांगितलं होतं त्यांनी. तुम्ही इतकी माहिती तोडून मोडून सांगू नका. तुम म्हणजे तुम्ही काय बोलताय यापेक्षा तुम्ही कोणत्या आवाजात बोलताय यावरून तुमच्या मनात काय आहे हे सिद्ध होतं. अत्यंत बारकाईने, मी सध्या काही कोणाचं नाव घेणार नाही, पण मी अत्यंत बारकाईने जे जे लोक मराठा समाजाच्या विरोधात बोलता आहात, ठीक आहे, एका शास्त्रशुद्ध पद्धतीने ते एक नरेटिव्ह सेट करत आहेत ना, तर ते देखील उघड करणार आहे. ठीक आहे, थोडंसं थोडंसं त्याच्यावरही माझं बारीक लक्ष आहे. ठीक आहे. तेव्हा निजामशाही होती, मराठवाडा हा निजामाच्या हैदराबाद संस्थानात होता. तेव्हा तिथे जे कायदे होते, नियम बनायचे, ते हैदराबाद गॅझेट नावाच्या अधिकृत कागदावर प्रसिद्ध व्हायचे, म्हणजे राजपत्र. गॅझेट म्हणजे काय? राजपत्र. आता जो भारत सरकारनं तीनशे सत्तर हटवलं आणि जम्मू काश्मीर काय केलं की भारताचं एक अविभाज्य राज्य आहे म्हणून सिद्ध केलं, तर त्यावेळेस त्यांनी जी माहिती प्रकाशित केली ना, बाकीच्या राज्यांना बाकीच्या देशांना जी माहिती द्यायची, तर ती त्या गॅजेटवरती दिली, त्या राजपत्रावर दिली. त्या हैदराबाद राजपत्रावरती, हैदराबादच्या गॅझेटच्या वरती राजपत्रावरती सांगितलेलं होतं, काय लिहिलेलं होतं की वेगवेगळ्या जातींची माहिती लिहिलेली होती, त्यामध्ये वेगवेगळ्या जातींची माहिती लिहिलेली होती, अगदी जनगणना केलेली होती आणि त्यामध्ये कोण मागास आहे, कोणाला शिक्षणात आरक्षण मिळावं, कोणाला नोकरीत संधी द्यायची आहे आणि कोणाला आरक्षण द्यायचं आहे, हे सगळं नमूद केलेलं होतं. आणि त्यामध्ये मराठा कुणबी असा स्पष्ट शब्द उच्चार आहे, कुठेही कॉमा नाही. म्हणजे दोन्हीही हे मराठा आणि कुणबी हे शब्द जे आहेत तर ते एकच आहे आणि याचा अर्थ दोन्हीही एकच होतो. याचा आधार हा पुरावा म्हणून कोर्टामध्ये सिद्ध करायसाठी आमच्या मनोजदादा जरांगे यांनी हा हैदराबादचा गॅजेट आणि साताऱ्याचा गॅजेट मागवलेला आहे. साताऱ्याच्या गॅजेटमध्ये तर समजा ठीक आहे मराठा कुणबी शब्द नाहीये, पण तो कशामुळे आला त्याचा एक वेगळा प्रभाव आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. ठीक आहे ना. आता हैदराबाद गॅझेटमध्ये मराठा समाजाचा उल्लेख करता वेळी गॅझेटमध्ये लिहिलं गेलं होतं की मराठा समाज बरोबर कुणबी समाज. ठीक आहे, मराठा म्हणजेच कुणबी समाज, म्हणजे मराठ्यांना मागासवर्गीय मानून त्यांना आरक्षणासारख्या सुविधा मिळायला हव्यात असं त्या राजपत्रात सांगितलं होतं. आणि आपण जे वरती पाहिलं ना की मागासलेला नाही म्हणून आपल्याला काय आरक्षण नाकारलं होतं. म्हणून आता मराठा समाज जो आहे तो निजामाच्या काळापासून तो काय होता की मागासलेला होता आणि त्यांनी जे पत्र दिलेलं आहे तो शासकीय पुरावा म्हणून मान्य करण्यात यावा, ही देखील एक मागणी आपल्या मनोजदादाची होती आणि ती देखील मागणी जी आहे तर ती काय केलेली आहे, सरकारनं मान्य केलेली आहे. म्हणजे आजचा जो पुरावा आहे, अर्थात तो कागद सांगणार आहे तो फक्त इतिहास नाहीये, तो काय सांगणार आहे, आजही तो एक कायदेशीर पुरावा मानल्या जावा यासाठी हे कागद मागवलेले आहे आणि त्याला अंमलबजावणी करण्यात येणार आहे. म्हणजे सरकारचा जी आर जो आहे तो त्यासाठीच आहे. म्हणजे सरकार काय सांगणार, पहा शंभर पूर्वी शंभर वर्षापूर्वीचा जो मराठा समाज होता, कुणबी समाज होता, असाच त्याचा उल्लेख आहे, शंभर वर्षापूर्वी होता आणि आताही तो आहे. आणि सरकार म्हणून आम्ही काय करतो की मराठा समाजासाठी हे जे हैदराबादचं जे गॅजेट आहे तर ते आम्ही मानलेलं आहे. ज्यावेळेस ही गोष्ट सर्वोच्च न्यायालयात सादर करायची गोष्ट येईल तर त्यावेळेस सरकारचा हा जो प्रूफ आहे ॲज अ व्हॅलिड प्रूफ म्हणून काय येईल, मान्य करण्यात येईल. ना आता हैदराबाद गॅझेट जे आहे निजामशाहीचा सरकारी पुराव्यात मराठ्यांना कुणबी ओबीसी म्हणून मान्यता दिलेली आहे, म्हणून हा दस्तऐवज आजही आरक्षणासाठी महत्वाचा आधारभूत ठरणार आहे. म्हणजे पुराव्यानिशी आपला जो आरक्षणाचा मुद्दा आहे तो व्हॅलिड आहे, हे हायकोर्टात किंवा हायकोर्टात तर नाही म्हणा पण सुप्रीम कोर्टात सिद्ध होईल. ठीक आहे. आता भारतातील आरक्षणाचा आणि सातारा गॅझेटचा काय अधिक म्हणजे काय रेफरन्स आहे ते देखील समजूया. बघा आता बरेचसे लोक अगेन ते वाकडे तिकडे चष्मा घालून येणारे म्हणतील की अरे निजामाचा जो गॅजेट आहे तर तो फार जुना आहे, मग त्याच्या अगोदरचा तुम्ही एखादा गॅजेट काढणार की त्याच्यामध्ये कुणबी समाजच नव्हतो. ठीक आहे, तर ते स्वातंत्र्यापूर्वीचं होतं असं म्हणता येईल, बरोबर, व्हॅलिड मुद्दा आहे. मग आता बाबासाहेबांनी ज्यावेळेस सव्वीस जानेवारी दोन एकोणावीसशे पन्नासला ज्यावेळेस राज्यघटना लिहिली आणि हे जे आरक्षण लागू केलं, तर हे आरक्षण लागू केलं तर ते मागच्याच काही आधारभूत घटनांच्या आधारे केलेलं आहे. म्हणून आता ऍक्च्युली आरक्षणाचे जे जनक आहेत ना तर ते आहे छत्रपती शाहू महाराज. ठीक आहे, राजर्षी शाहू महाराजांनी एकोणीसशे दोन ला काय केलेलं होतं की छत्रपती शाहू महाराज कोल्हापूर संस्थान यांनी पहिल्यांदा बहुजन समाजासाठी पन्नास टक्के आरक्षण दिलं होतं. ठीक आहे, आता मुद्दा समजून घ्या, कोणी कुठे आरक्षण दिलं म्हणून बाबासाहेबांनी कसं दिलं. ठीक आहे, राजर्षी शाहू महाराजांनी एकोणीसशे दोन ला आरक्षण दिलं आणि त्यांच्या या एकोणीसशे दोनचं जे आरक्षण दिलं त्यामुळे बाबासाहेबांनी एकोणीसशे पन्नास ला आरक्षण दिलेलं आहे. मग आता निजामाच्या काळामध्ये ज्या वेळेस मराठा समाजाला आरक्षण होतं म्हणून आता स्वातंत्र्यानंतर म्हणा किंवा या आता दोन हजार एकवीस मध्ये आरक्षण का लागता येऊ शकत नाही, हा युक्तिवाद जो आहे तर तो हा हा सुप्रीम कोर्टात चालणार आहे. बघा एकोणीसशे तेहतीस मध्ये ब्रिटिश सरकारने काय केलं, म्हणजे छत्रपती शाहू महाराजांनी काय केलं होतं की बहुजन समाजासाठी पन्नास टक्के आरक्षण दिलं. नंतर मग ब्रिटिश सरकारने कम्युनल अवॉर्ड दिला त्यांना, ठीक आहे की बाबा तुम्ही सगळ्यांना सोबत घेऊन चालणार म्हणून अवॉर्ड दिला. यात दलित, मागासवर्गीय, आदिवासी यांना स्वतंत्र प्रतिनिधित्व आणि आरक्षणाचा अधिकार दिला.
म्हणूनच काय म्हणता येईल की छत्रपती शाहू महाराज यांना जे आहे आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे आहे तर ते नेहमी काय की आरक्षणाच्या जनक मानायचे. ठीक आहे, म्हणजे एकोणीसशे त्रेचाळीस ते सेहेचाळीस मध्ये विविध प्रांतीय सरकारनी, ठीक आहे, सातारा गॅझेटच्या आधारे शैक्षणिक आणि नोकरीत काही प्रमाणात आरक्षण लागू केले होते. ठीक आहे, एकोणीसशे दोन ला हा शाहू महाराजांनी ऍक्ट दिला की बाबा आरक्षण द्यायला पाहिजे आणि त्यांच्या या आरक्षणाच्या नियमानुसार एकोणावीसशे त्रेचाळीस सेहेचाळीस अगदी एकोणीसशे पन्नास पर्यंत जे आहे तर बाकीचे जे म्हणजे राजे अगोदर तर त्यांचं त्यांचं वेगळं सेपरेट राज्य होतं, मग एका काय म्हणता येईल की एका राज्यामध्ये तो निर्णय लागू केला म्हणून काय केलं बाकीच्याही राजांनी काय केलं की बाबा तिथं आहे आणि नंतर मग त्यांचं विलिनीकरण झालं आणि नंतर मग सगळ्यांनी काय केलं की बाबा हा निर्णय जो आहे तर तो लागू केलेला आहे. म्हणून मनोज दादा जरांगे यांनी हैदराबाद आणि सातारा हे जे दोन जे गॅजेट आहे तर ते मागवलेले आहेत. ना आता स्वातंत्र्यानंतरची सुरुवात झाली सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास भारतीय संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेले संविधानातून अनुसूचित अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती एस टी यांच्यासाठी शैक्षणिक संस्था आणि सरकारी नोकऱ्यामध्ये आरक्षण देण्याची तरतूद केली. कलम पंधरा आणि कलम सोळावे सोळावे सुरुवातीला हे आरक्षण दहा वर्षाकरता मर्यादित ठेवण्यात आले होते, पण नंतर दर दहा वर्षांनी हे वाढवत गेले. ठीक आहे, तर जे शाहू महाराजांनी आरक्षण दिलं होतं ती जी बेस माहिती होती किंवा जो फाउंडेशन होता त्याच आधारे बाबासाहेबांनी काय केलेलं आहे आरक्षण दिलेले आहे आणि ते व्हॅलिड होतं. ठीक आहे, आणि ते दहा वर्षासाठी मर्यादित ठेवण्यात आलं होतं, पण नंतर दहा वर्षांनी काय केले ते वाढवत गेले. आता स्वातंत्र्यानंतरची जी सुरुवात आहे, सुरुवात जी आहे तर ते एकोणीसशे दोनला म्हणजे छत्रपती शाहू महाराजांनी केली. संविधानिक आरक्षण एकोणीसशे एकोणपन्नास म्हणजे एकोणीसशे पन्नास पासून सुरू झाले. ओबीसी आरक्षण जे आहे ते एकोणीसशे नव्वद पासून सुरू झाले. मंडल आयोगानं पी व्ही नरसिंग जे होते तर त्यावेळेस त्यांनी हे केलेलं होतं. आणि ईडब्ल्यू एस आरक्षण जे आहे तर ते दोन हजार एकोणीस पासून लागू झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मनोज दादा यांनी जे अप्रतिम लढाई जी दिलेली आहे आणि आता आपला राजा जो आहे तर तो युद्धातही जिंकणारा आहे आणि तहातही जिंकणारा आहे. सहूकडून मराठा समाजावरती जे आहे तर ते आरक्षण जे आहे तर मिळणार आहे, अशाच संध्या चालून येत आहे. नाव व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, कमेंटमध्ये तुमच्या काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असेल तर नक्कीच तुम्ही नोंदवू शकता. आतापुरतं एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.